गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा मराठी भाषेचे प्रश्न पाहणार आहोत. मराठी भाषेमधले जी प्रश्नपत्रिका आहे, जो विभाग आहे तो मराठीचा आहे. इयत्ता 5वी साठी जो पेपर झाला तोच तो चौथीच्या मुलांना उपयुक्त आहे, पाचवी आहे, सहावीच्या आहे. ठीक आहे, मराठी भाषेचा हा प्रश्न किंवा यातले पेपर मधले हा पूर्व चाचणी सराव परीक्षा दुसरी 24/11/2024चा पेपर आहे. पहिल्या भागामध्ये आज आपण दुसरा भाग पाहत आहोत, याचा भाग दुसरा आहे. पहिल्या भागात आपण 15 प्रश्न याचे बघितलेत, पुढचे प्रश्न आपण आता पाहणार आहोत. ठीक आहे, चला आपण 16 प्रश्नापासून सुरुवात करू. तुमच्या समोर 16वा प्रश्न आहे. आधी एक 15वा प्रश्न बघा, वाचून काढा. नवकोट नारायण या अलंकारिक शब्दाचा अर्थ शोधा. नवकोट नारायण या शब्दाचा, ठीक आहे, हा मी पहिल्या भागात समजून सांगितलेला प्रश्न आहे. ओके, नवकोट नारायण याचा अर्थ तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाका. ओके, बघा, अतिशय श्रीमंत हा त्याचा अर्थ आहे. ओके, अतिशय श्रीमंत. ठीक आहे, चला आता पुढचा प्रश्न बघू. आपण 16 पासून सुरुवात करणार होतो, मुद्दाम एक लक्षात आणून देण्यासाठी मागचा शब्द घेतला. खालील पर्यायातील जोड शब्द नसणारा शब्द काय बघा, प्रश्न काय आहे, खालील पर्यायातील जोड शब्द नसणारा, जो जोड शब्द नाही, ओके, नसणारा, नसणारा शब्द शोधायचा आहे. ठीक आहे, चला बघा बरं, सांगा या चार पैकी कोणता शब्द आहे जो जोड शब्द नाही. जोड शब्द म्हणजे काय ते सांगा. जोडून येणारे शब्द कसे जोडून येतात? वाडवडील हा शब्द कसा आहे? वाडवडील दोन शब्द जोडल्यासारखे आहेत, हो आहे. आजूबाजू, बघा शब्द आजू आणि बाजू दोन शब्द आहेत का? हो आहेत, आणि ते जोडलेले आहेत, बरोबर. त्याच्यानंतर दिवा बत्ती, दिवा आणि बत्ती, ओके, काय आहे, दोन शब्द आहेत का? हो आहेत. मग प्रदर्शन हा शब्द जोड शब्द आहे का? नाही. याच्यात जे तुम्हाला अक्षर दिसते ना, अक्षर, ते जोड अक्षर आहे. याच्यामध्ये प्रदर्शन हे जे शब्द आहेत ना, यातला हा रफारयुक्त जो शब्द आहे तो जोड अक्षर आहे. काय आहे? जोड अक्षर, जोडाक्षर आहे. पण जोडाक्षर असणारा शब्द जोड शब्द नसतो बरं का. जोडून आलेले शब्द ह्याला जोड शब्द म्हटलेला आहे. कळले? हा फरक तुम्ही समजून घ्यायचा. हे तीन शब्द जोड शब्द आहेत आणि तो जो आहे तो जोडाक्षर आहे. मग परीक्षेत प्रश्न काय करतात, इथं प्रश्न काय आहे, जोड शब्द आहे का बघा, जोड शब्द बघा, नसला तर मग तो शोधा. हे जोडाक्षर असल्यामुळे जोड शब्द नाही, त्यामुळे हा जो याच्यात नसणारा शब्द म्हणून जो पर्याय होता ऑप्शन नंबर 4, 16चा ऑप्शन नंबर 4 हा पर्याय आहे. हा लक्षात? ओके, चला पुढचा शब्द बघू. 50 वर्षांनी साजरा होणारा महोत्सव. 50 वर्षांनी साजरा होणारा. ओके, बघा बरं आता काय होतंय, कोणता होतोय 50 वर्षांनी सांगा. आधी मी इथं काही महोत्सव लिहितो. रौप्य महोत्सव, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव. ओके, सुवर्ण महोत्सव. त्याच्यानंतर अमृत महोत्सव, अमृत महोत्सव. ठीक आहे. त्याच्यानंतर हिरक महोत्सव, हिरक महोत्सव आणि नंतर शतक महोत्सव, शतक महोत्सव. ठीक आहे, शतक महोत्सव. बघा बरं आता याचे वर्ष मला तुम्ही सांगायचे. सांगा काय होतात याचे वर्ष सांगा. चला, ओके, तुम्ही उत्तर शोधायचे, कमेंटमध्ये टाकायचे. त्या प्रश्नाचं उत्तर समजून घेण्याच्या आधी आपण थोडंसं एक 2-5 मिनिटं ही माहिती घेऊ. ठीक आहे, तुमच्या समोर महोत्सव लिहिलेले आहेत सर्व आणि त्यांचे वर्ष लिहिलेत, यांना काय म्हणतात ते आपल्याला समजून घ्यायचे. ठीक आहे, 10 वर्षाला काय म्हणतात बघा, दशक. काय म्हणतात? दशक महोत्सव. ओके, 10 वर्ष. 100 वर्षाला म्हणतात शतक महोत्सव किंवा शताब्दी वर्ष. कोणतं वर्ष? शताब्दी वर्ष. ठीक आहे, हे दशक आणि शतक हे झाले का क्लिअर? शताब्दी वर्ष. आता आपण दुसरं बघू. बघा, 25 वर्ष म्हणजे रौप्य महोत्सव. रौप्य याला म्हणतात सिल्व्हर जुबली. काय म्हणतात? Silver jubilee. Okay, silver jubilee. त्याच्यानंतर ही गोल्डन जुबली म्हणजे सुवर्ण महोत्सव. कोणता महोत्सव? सुवर्ण महोत्सव. ओके, सुवर्ण महोत्सव म्हणजे इथं 50 वर्ष झाले की सुवर्ण म्हणायचं. आपल्या प्रश्नाचं उत्तर हेच आहे. तिकडे जायचं आपल्याला, पण आधी महोत्सव समजून घेऊ. रौप्य म्हणजे 25 झाले, 50 म्हणजे सुवर्ण झाले, त्याच्यात 10 मिळवले हिरक, हिरे, डायमंड जुबली. हिरक काय म्हणतात? हिरक महोत्सव. ओके, म्हणजेच डायमंड जुबली. ठीक आहे, डायमंड जुबली. त्यानंतर 75 वर्ष, एखादी ज्येष्ठ व्यक्ती, वृद्ध व्यक्ती असली की त्यांचा आपण अमृत महोत्सव साजरा करतो. 75 म्हणजे असते अमृत महोत्सव. कोणता असतो? अमृत महोत्सव. आले लक्षात? 75 म्हणजे अमृत महोत्सव. आणि पुढचा जो आहे शतक, शताब्दी वर्ष, हे आपण समजावून घेतला. एखाद्या संघटनेचं, एखाद्या संघाचं याचं शताब्दी वर्ष असतं. एखाद्या मोठ्या हे असले कंपनी असेल तिचं शताब्दी वर्ष असतं. आलं लक्षात? मग अशा वेळी <clears throat> पुढचा मुद्दा आता 100 आणि 25 वर्ष, मग शताब्दी किंवा शतकोत्तर रौप्य महोत्सव, याला काय म्हणणार? शतकोत्तर. ओके, एक मिनिट, शतकोत्तर. बघा मी शब्द काय वापरतो, शतकोत्तर रौप्य महोत्सव. ओके, ठीक आहे. त्यानंतर पुढचा शब्द लिहितो, खाली घेतो याला, 50 वर्षाला खाली घेतो, 50 वर्षाचा जो आहे तो मुद्दा खाली घेतो. बघा इथे आता 150 वर्ष लिहिलं आपण, शतकोत्तर, शतकोत्तर म्हणजे शतक झाल्यानंतर सुवर्ण महोत्सव, हे 50 त्याच्यात ऍड करा, शतकोत्तर सुवर्ण महोत्सव. ओके, जेव्हा भारत देश 1947 ला स्थापन झाला, आज जेव्हा 2047 असेल त्यावेळी आपण भारताचा शताब्दी महोत्सव साजरा करणार आहोत, भारत देशाच्या स्वातंत्र्याचा, आपल्या देशाच्या स्वातंत्र्याचा. आले लक्षात? ओके, ठीक आहे. म्हणजे एवढे महोत्सव आपण बघितलेले आहेत. चला आता आपण आपली जी मूळची प्रश्नपत्रिका होती तिच्याकडे जाऊ. प्रश्नपत्रिका बघू. पुन्हा एकदा मी तुमच्या समोर हेच मुद्दे लिहिलेले आहेत. बघा इथं लिहितो दशक महोत्सव, दशक म्हणजे 10, रौप्य म्हणजे 25, सुवर्ण म्हणजे 50, हिरक म्हणजे 60 आणि अमृत महोत्सव म्हणजे 75 व शतकोत्तर किंवा शताब्दी वर्ष, मी शब्द वापरला होता बघा, शताब्दी म्हणजे 100. मग आपल्याला विचारलं होतं 50 वर्षांनी साजरा होणारा महोत्सव सुवर्ण महोत्सव, समजले? ओके, चला पुढचा प्रश्न बघू. आकाशात रात्री आकाशात ताऱ्यांचा टिंबटिंब दिसतो, काय दिसतो? ताऱ्यांचा काय असतो हो आकाशात? रात्री जे आकाश हे होतं त्याच्यात काय असतं सांगा. चला प्रश्नाचं उत्तर तुम्ही शोधायचे. प्रश्न क्रमांक आहे 18. घोळका दिसतो का? थवा दिसतो का? आता हा समूहदर्शक शब्द आहे, समूहदर्शक शब्द, त्याच्यामुळे प्रकाश सुद्धा येणार नाही. पुंजका काय दिसतो? पुंजका. तारकांचा, ताऱ्यांचा काय असतो? तारकांचा. ठीक आहे, ओके, ताऱ्यांचा पुंजका. हा 18चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1. पुढचं जोड शब्द पूर्ण करा, जोड शब्द पूर्ण करा. मान, आपण याच्यावरती खूप छान पाठ घेतलेले आहे, 2 ते 3 भागामध्ये घेतलेत, आणखी घेणार आहोत. का मान कान होतं का अर्थपूर्ण? नाही. बघा बरं मी इथं जोडून बघतो, मान कान नाही. त्याच्यानंतर मान माया, मान माया होतो का? नाही. असं लिहून बघायचं. मान आणि मस्करी, मान मस्करी असं पण होत नाही. मग आता मी पुढचा शब्द लिहितो, मान मरातब, मान मरातब.
होतं का? ज्या विद्यार्थ्यांनी आधीचे दोन भाग पाहिलेले असतील त्याच्यात मी हा दोनदा शब्द घेतलेला आहे, मान मारातम. आपण घेतलेलेच प्रश्न बऱ्याच अंशी परीक्षेत येतात, ही मी तुम्हाला खात्री देतो. ठीक आहे, ओके. म्हणजे इथं 19व्या प्रश्नाचं उत्तर होतं, 19व्या प्रश्नाचं उत्तर होतं मान मारातम. आता 20 पुढचा <clears throat> 20वा शब्द. छान प्रश्न होता, बऱ्याच विद्यार्थ्यांना उत्तर आलेली आहेत. तुम्ही हा शब्द काय आहे तो बघायचा. इथं शब्द लिहून देतो, शर क पलकाना पा द र. ओके, बघा आता तुम्ही याच्यावर ना अर्थपूर्ण शब्द तयार करा आणि त्याच्या शेवटून दुसरे अक्षर कोणते ते ओळखा. शेवटून दुसरे अक्षर कोणते ते ओळखायचे, सांगायचं नाही, कमेंटमध्ये शब्द टाकायचा आहे. ठीक आहे, चला व्हिडिओ पॉज करा, उत्तर शोधा. बघा तुमच्या समोर मी शब्द ठेवला होता शर क पा द र. ओके, काय शब्द तयार होतो अर्थपूर्ण सापडलाय का? नसेल तर बघा ह्या द क आणि हे यांच्यापासून एक शब्द तयार होतो. बघा दर्शक, दर्शक झालाय. त्याच्यानंतर पार, पार, पारदर्शक हा संपूर्ण शब्द आहे तो. आणि त्यांनी विचारलंय शेवटून दुसरं. ठीक आहे, मग शेवटचं हे पहिलं आणि हे दुसरं, दुसरं अक्षर आहे शर, मग असा शर आहे ऑप्शन नंबर 3. आलं लक्षात? या पारदर्शक हा शब्द शोधला. याच्यामध्ये काय करायचं मी तुम्हाला एक सांगतो की जेवढे अर्थपूर्ण शब्द तयार होतील तेवढे तयार करायचे. मी काय केलं, आधी दर्शक हा शब्द तयार होतो तसा केला आणि नंतर ते जोडलं. ठीक आहे, मग तशाच प्रकारे तुम्ही करू शकता. आता हा असा शब्द दिला समजा, बघा बरं याचा शब्द काय तयार होतो, काय होतो, परंपरा. ठीक आहे, मग याच्यातच जर मी आणखी शब्द जोडून दिला असता तर बघा बरं काय तयार होतो. बघा मी काय केलं, अर्धा अर्धा शब्द दिला, हा होतो वंश परंपरा. काय होतो? वंश परंपरा. समजलं? अशा प्रकारे शब्द दिले जातात. आले लक्षात? म्हणजे मी तुम्हाला आधी अर्धा शब्द दिला आणि नंतर अर्धा जोडून दिला, परत झाले शब्द तयार. आणि त्याच्यात म्हटलं याच्यात शेवटून तिसरं अक्षर कोणतं तर हे येतं रम. आलं लक्षात? ओके, चला पुढचा बघू. वधूवराला, इथं एक अंडरलाईन केलेला शब्द आहे वर, हा वर शब्द आहे त्याला अंडरलाईन केलं. वधूवराला वर देण्यासाठी अनेक मंडळी जमली होती. या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा योग्य अर्थ शोधा. ज्याला अंडरलाईन केलं तो शब्द मी लिहिलाय, त्याला काय योग्य अर्थ होईल वाक्यानुसार शोधा बरं का, वाक्यानुसार. नवरा वरील बाजू आशीर्वाद की भेट. ती मंडळी कशाला जमली होती? वधूवरांना म्हणजे पती पत्नीला, नवविवाहित नवरा आणि नवरीला आशीर्वाद देण्यासाठी जमली होती. मग इथं वर या शब्दाला आशीर्वाद हा शब्द सर्वोत्तम राहील. समजलंय? ओके, चला पुढचं बघू. पुढचा शब्द आहे, सोपा प्रश्न आहे, केशव सूत हे टोपण नाव कुणाचे आहे? केशव सूत हे टोपण नाव कुणाचे आहे? बघा आता मी एक आणखी एक वैशिष्ट्यपूर्ण बाब सांगतो. मी एक पुस्तक लिहिलेलं आहे मुलांसाठी, त्याचं नाव आहे मालगुंडचा सिद्धू. ठीक आहे, मालगुंडचा सिद्धू. ओके, हे पुस्तक कोकणामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातल्या मालगुंड गावामधलं आहे. कुठला जिल्हा आहे? रत्नागिरीमधला. ओके, आणि या गावामध्ये केशव सुतांचं स्मारक आहे, त्यांचं घर आहे, तिथं स्मारक आहे. केशव सुत म्हणजेच कृष्णाजी केशव दामले. केशव सुत म्हणजे कृष्णाजी केशव दामले. आणि यांच्यावरती मी एक प्रकरण त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. मालगुंडचा सिद्धू, हा जो सिद्धू नावाचा मुलगा आहे ना छोटा, हे पुस्तक अमेझॉनवर पण उपलब्ध आहे. सिद्धू नावाचा मुलगा आणि त्याचे दोन मित्र, अशी तीन मित्रांच्या त्या कथा आहेत. त्यामध्ये जवळजवळ 30-31 कथा आहेत, त्यांचे प्रसंग खूप छान आहेत. माझ्या विद्यार्थ्यांना खूप आवडलं ते. <clears throat> तर त्याच्यामध्ये केशव सुतांचंच ते गाव मालगुंड म्हणजे समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेलं कोकणातलं खूप सुंदर गाव आहे. आणि तीन मित्रांची कथा आहे, मस्त कथा आहे. तर तुम्ही अवश्य पहा, वाचा ते पुस्तक घेऊन. आणि त्याच्यामध्ये कृष्णाजी केशव दामले हा हेच ते केशवसुत यांनी कविता लिहिलेली आहे तुतारी. कोणती कविता यांची प्रसिद्ध? तुतारी. आणि त्या स्मारकामध्ये सुद्धा तुतारी वापरलेली. आले लक्षात? चला पुढचं बघू. तिसरा प्रश्न आहे, मुकेश अंबानी बिझनेस क्षेत्राशी संबंधित. माझ्या आज तुम्ही ज्यावेळी व्हिडिओ बघत असाल त्यावेळी, म्हणजे आजची तारीख आहे बघा 26/11/2024, मी हा तयार केलेला व्हिडिओ. आजच्या तारखेत रंग्या नावाचं नवीन पुस्तक प्रकाशित झालेलं आहे अमेझॉनवर. कशावर? अमेझॉनवरती हे पुस्तक प्रकाशित झालेलं आहे, रंग्या. नवीन कादंबरी आहे ती. ठीक आहे. हा, Anand Wagh बुक्स म्हणून तुम्ही सर्च केलं की तुम्हाला रंग्या त्याच्यावर सापडेल. हा, सहज सर्च मारा, सापडेल. हे अवांतर वाचनासाठीची पुस्तक आहेत. हा, मुकेश अंबानी बिझनेस क्षेत्राशी संबंधित आहे. इथं शब्द आहे बिझनेस. काय आहे? बिझनेस शब्द वापरलाय, बिझनेस. अधोरेखित शब्दाचा मराठी अर्थाचा पर्याय निवडा. बिझनेस म्हणजे काय? खूप सोपा प्रश्न आहे. क्रीडा नाही, समाजसेवा नाही, गायन नाही, उद्योग. बिझनेस म्हणजे काय? उद्योग, व्यवसाय. ठीक आहे. कंपनी काढणे, उत्पादन निर्माण करणे, कारखाना काढणे, त्याला उद्योग म्हणतात. आले लक्षात? <clears throat> पुढचं, नर्तक या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द कोणता? नर्तक. नर्तक म्हणजे कोण हो? <clears throat> नृत्य करणारा, डान्स करणारा. त्याच्या उलट काय?
सांगा त्याच्या उलट काय? नृत्य नाही, नर्तनकार नाही, नृतक नाही, त्याच्या उलट नर्तकी. कोण आहे? नर्तकी. याच्या उलट नर्तकी. आलंय लक्षात? Okay, very good. चला, शेवटचा प्रश्न आपल्या समोर आहे या भागातला. ठीक आहे. आपले राष्ट्रीय गीत कोणते? आपले राष्ट्रीय गीत कोणते? बघा इथे शब्द आहे, मी दोन लिहितो. राष्ट्रीय गीत विचारलंय ना, आपण जे रोज म्हणतो ते आहे राष्ट्रगीत. कोणतं आहे? राष्ट्रगीत. आता आपण आधी याच्याबद्दल बोलू. राष्ट्रगीताचे बोल आहेत जन गण मन. ठीक आहे, जनगण मन. मग हे आहे राष्ट्रगीत. हे लिहिलेलं आहे डॉक्टर रवींद्रनाथ टागोर यांनी. कोणी लिहिलंय? रवींद्रनाथ टागोर यांनी. ठीक आहे, त्यांना नोबेल पुरस्कार मिळालेला आहे. त्यांच्या <clears throat> लेखनासाठी गीतांजली नावाचा त्यांनी हे लिहिला, काव्यसंग्रह लिहिला. मग राष्ट्रीय गीत जे आहे ते आहे वंदे मातरम. कोणतं आहे? वंदे मातरम. ठीक आहे. आणि ते स्वर्गीय बंकिमचंद्र चटर्जी यांनी लिहिलं. कोणी लिहिले? बंकिमचंद्र चटर्जी. ओके. मग बंकिमचंद्र चटर्जी यांची जी कादंबरी आहे तिचं नाव लक्षात ठेवा, आनंद मठ. तिचं नाव काय? आनंद मठ. एक वैशिष्ट्य सांगतो, माझंही नाव आनंद आहे आणि या कादंबरीचं नाव आहे आनंदमठ आहे. माझ्याकडे स्वतःकडे ती कादंबरी आहे, मी वाचलेली. छान कादंबरी आहे, जुन्या काळावरती आहे, पश्चिम बंगालमधल्या वातावरणात. <clears throat> राष्ट्रीय गीत बंकिमचंद्र चटर्जी यांनी लिहिलं, ती कादंबरी आहे आनंदमठ. ह्याच्यानंतर विसरू नका. आणि जे रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिले त्यालाही नोबेल पुरस्कार मिळाला. हे दोनही लेखक पश्चिम बंगालमधले. कुठले? पश्चिम बंगालमधले. ओके. <clears throat> Gitanjali या काव्यसंग्रहासाठी त्यातनं घेतलेलं गाणं आहे. गीता जनगणमन याचे कडवे खूप आहेत. किती कडवे आहेत एकूण मूळ गीतात ते तुम्ही मला सांगणार आहात. तुम्ही नेटवर जायचे, गुगल करायचे, सर्च करायचं आणि कमेंटमध्ये टाकायचं जनगणमन या मूळ काव्यामध्ये किती कडवे आहेत. ओके. आजचा घटक आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.